नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
से भीख मांगते नहीं किसी से भीख।
आदिवासींच्या हक्कावर होत असलेल्या अतिक्रमण विरोधात आदिवासी संघटनांचे एकदिवसीय धरणे आंदोलनात आमदार शिरीष नाईक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आदिवासी समाजावर होणारा अन्याय सहन करणार नाही अशी गर्जना करत आम्ही मरायला आणि मारायलाही घाबरत नसल्याचे म्हटले आहे.
भाषा बी येते. आम्ही सुद्धा स्पष्ट सांगतो की मारायला बी घाबरत नाही आणि मरायला बी घाबरत नाही. त्यामुळे सगळे आदिवासी एक आहोत हे समजून आपण इथे गोळा झालेलो आहोत. आणि जे आपल्यावरती आक्रमण होत आहे धनगर समाजाचं, त्याबद्दल आपण सर्व इथं एकत्र जमलो आहे. ह्या धरणे आंदोलनामध्ये पाठिंबा देण्यासाठी आणि सर्व आदिवासी समाज एक आहे, एकजूट आहे हे दाखवण्यासाठी आपण इथे जे उपस्थित झालो आहे. म्हणून मित्रांनो, TRTA आणि TAC हे राज्यघटनेने म्हणजे अनुसूची 5 4मध्ये स्पष्ट लिहिले आहे की ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल ह्याची बैठक लागायला पाहिजे, त्याच्यामध्ये निर्णय व्हायला पाहिजे. परंतु गेल्या 2.5 वर्षामध्ये एकच बैठक झाली. आम्ही नेहमी आमदारमधून मागणी करतो आहोत की बैठक घ्या, परंतु हे शासन त्या TAC बैठक लावण्यासाठी सुद्धा उदासीन आहे, लावत नाही. पेसाचा निर्णय, पेसाच्या बाबतीत सुद्धा आम्ही बरेच आमदार, बाकी सांगतात काय करतात, सगळेच आमदार हे प्रश्न आवाज उठवतात. नेहमी आम्ही लक्षवेधीच्या माध्यमातून असून नेहमी मुख्यमंत्र्यांना भेटत असतो की 17 संवर्गाचे पद हे त्वरित भरा, परंतु ते सुद्धा भरती तुम्हाला आम्हाला काल माहिती पूर्ण, आम्हाला पूर्ण माहिती मिळायला बोलण्यासारखं फार आहे. 12,500 तर फक्त हे आहे, परंतु 30,000च्या वरती आकडा काल ते कोणत्या डॉक्टर साहेब आपले बाग दाभाडे यांनी एवढं विश्लेषण करून सांगितलं की कितीतरी पदं रिक्त आहे. तर सर्वच काल एक दिशा ठरणार होते की संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये आदिवासी आमदार असतील, खासदार असतील किंवा संपूर्ण जे आदिवासी संघटनेचे पदाधिकारी आहे त्यांनी एक दिशा म्हणजे एक दिशा ठरवायची, आंदोलनं करायचे की
धनगरांसोबत चालू असलेला गुफ्तगू त्वरित थांबवावा. धनगर धनगट एक असल्याचे GR शासन निर्णय कोणत्याही परिस्थितीत काढण्यात येऊ नये. पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाची नोकर भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून पात्र उमेदवारांचा नियुक्ती आदेश तातडीने निवडणूक आचारसंहितेच्या अगोदर देण्यात यावा. राज्य शासनाच्या सेवेतील बोगस आदिवासींची बळकावलेली 20,520 पदे तातडीने रिक्त करून ती आणि अनुशेषाची 57,000 अशी 77,520 पदांची भरती प्रक्रिया विशेष भरती मोहिमेद्वारे भरण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी. सदर मागणीचे निवेदन आज जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेठ यांना देण्यात आले. यावेळी आंदोलनाला खासदार गोवाल पाडवी, आमदार शिरीष नाईक, आमदार के. सी. पाडवी, आमदार आमशा पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, सामाजिक कार्यकर्ते अरविंद वळवी, विविध आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
बोलले त्या पद्धतीचे निवेदन आम्ही आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांसाठी दिलेलं आहे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत. या निवेदनामध्ये प्रश्न आमचे खूप आहे, परंतु तीन जे ज्वलंत प्रश्न आहे आता, ते तिन्ही मागणी आम्ही या ठिकाणी नमूद केलेलं आहे. पेसा भरती आहे, धनगड धनगर एक असल्याचं GR काढू नये आणि बोगसांना जे 12,500 मध्ये 20,520 बोगस आहेत त्यांना हटवून त्या ठिकाणी खऱ्या आदिवासींना भरती प्रक्रिया सुरू करावी, अशा प्रकारच्या या तीन मागण्या आम्ही या निवेदनामध्ये नमूद केलेल्या आहे आणि निवेदन आज आम्ही सर्वांच्या समक्ष या माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देण्यात आलेलं आहे.
मुख्यमंत्री.